तर आता हा थोडा चढाईचा रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप असा वेगळा होणार आहे, कारण आज आम्ही सर्वजण चाललेलो आहोत आमच्या ग्रामदेवाच्या मंदिरात. आता गावी आलो आहोत आणि ग्रामदेवाचं दर्शन नाही घेतलं असं तर होऊ नाही शकत. सो आज आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आणि मी जेव्हा खूपच लहान होतो, जेव्हा मला काहीच समजत नव्हतं, तेव्हा मला मम्मी पप्पा घेऊन आलेले. त्याच्यानंतर थोडी मला समज आल्यानंतर मी आलेलो होळीच्या टायमाला, जेव्हा इथे सानं भरतं तेव्हा. आणि त्यानंतर आज मी आलेलो आहे एवढा मोठा झाल्यानंतर. आणि मंदिराचं बांधकाम देखील तिकडे चालू आहे. सो ती एक वेगळीच उत्सुकता आहे की मंदिराचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे, मंदिर संपूर्ण झालं आहे की नाही, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि मी पण ते सगळं बघणार आहे आणि तुमच्यासोबत या सर्व गोष्टी शेअर करणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो आता आपण निघूयात, कारण गावचे मंदिरे कसं वेळेत उघडतात आणि वेळेत बंद होतात, त्यामुळे आपल्याला वेळेत जाणं तिथे गरजेचं आहे.
मित्रांनो, आम्ही ज्या देवळात चाललो आहोत ते फक्त एक देऊळ नसून पर्यटन स्थळ देखील म्हणून पण ओळखलं जातं. आणि आत्ता आपण पोचलो आहोत प्रभुवाडीजवळ. बघता समोरच आपल्याला एंट्री दिसते, भैरवनाथ देवस्थान पर्यटन स्थळ चिंचघर. सो आता असा हा गावागावातून गेलेला रस्ता आहे आणि मंदिर जे आहे ते डोंगराळ भागात आहेत. सो आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे.
तर फायनल मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत भैरवनाथ केदारनाथ आमच्या ग्रामदेवतेजवळ. आता आपण जाऊयात मंदिरात दर्शनासाठी. बघता आम्ही तसा रोडनी आलो बरोबर, आणि इथे आपण गाडी पार्क केले. आता इथे तुम्ही बघताय तर आपल्याला पायऱ्या दिसतात, पण इथे काका होते ते बोलले की पायऱ्याने गेलात तर वरती सामान वगैरे ठेवलंय, त्यामुळे हा जो रस्ता गेलाय इथून आपल्याला असं चढत जायचंय. मंदिराचं बांधकाम अजूनही चाललेलं आहे, परंतु जर आपण आजूबाजूचा परिसर बघितलात तर खूप मस्त असं केलेलं आहे.
तर आता हा थोडा चढाईचा रस्ता आहे. इथे गाडी गेली असती पण आम्ही विचार केला की पायरीने जाऊया, पण तिथून आपल्याला जाता येणार नाही, त्यामुळे आता आपण असं रस्त्यावरून जाऊया. इकडे आहेत मम्मी पप्पा आणि आजी. संपूर्ण असा डोंगराळ भाग आहे बघताय आजूबाजूला. मंदिराचं काम अजूनही चालू आहे. मला वाटलं की मंदिर पूर्ण झालं असेल एवढ्या वर्षांमध्ये, पण मंदिराचं रूप फार छान आहे बघताय. जेव्हा संपूर्ण बनेल तेव्हा आणखीन सुंदर दिसेल हे मंदिर. हे आमचं ग्रामदैवत आहे. मित्रांनो, मंदिरात आलो परंतु मंदिराचं काम चालल्यामुळे सध्या देव इथे आतमध्ये ठेवलेत आणि ते देखील बंद आहे. परंतु इथे आपल्याला देवांच्या चरणाचं आपण दर्शन मात्र इथे नक्कीच घेऊ शकतो. बाकी संपूर्ण देव तिथे असे ठेवलेले आहेत टेम्पररी. नंतर मग एक मंदिर बनलं की ह्याच्या आतमध्ये ठेवतील. भरपूर असं मोठं मंदिर आहे. तर आता आम्ही इथून बाहेरूनच दर्शन घेतोय.
दिसतंय.
दरवाजाच्या काचेतून स्पष्ट दिसतंय.
दिसतंय बघ.
बघूया ह्यात दिसतंय काय.
दिसतंय.
दिसतंय. त्यामुळे तुम्हाला असं सर्व दिसत असेल. संपूर्ण असं उंचावरती डोंगराळ भागात हे आमचं ग्रामदैवाचं मंदिर आहे बघताय. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो मस्तपैकी असं.
तेवढं आपल्याला बघायला तरी
आता इथून ना तुम्हाला एक मस्त असा व्ह्यू देतो, वरतून खूप छान दिसेल खालचा नजारा.
आता हे जे तुम्ही समोर बघताय ना, इथे होळीच्या टायमाला पालखी वगैरे जेव्हा असतात तेव्हा त्यावेळेस इथे साना भरतो. या चौथऱ्यावरती पालखी ठेवली जाते, सर्वजण इथे सानेवरती पण येतात आणि मग देव मग प्रत्येक गावात, प्रत्येक गावातील घरात असे जात राहतात. सो इथे असा पालखी ठेवली जाते आणि आजूबाजूला मग छोटीशी अशी जत्रा टाईप असते, जिथे खाऊ पिऊ तर सगळं काही असतं. आता जेव्हा मी लहानपणी आलेलो ना, म्हणजे जेव्हा मला समज होती तेव्हा हे असं एवढं फारसं टापटीप नव्हतं. फक्त हे जे तुम्ही बघताय हे मस्त असंच होतं, हे माझ्या प्रॉपर लक्षात आहे. आणि या साईडलाच असे जत्रा टाईप भरलेली सगळी खेळणी वगैरे होती, खायला प्यायला पण सगळं होतं, असं सगळं होतं इथे. तर आता इथे फक्त आम्ही चौघजणच आहोत, बाकी इतर कोणी नाही आहे. परंतु होळीच्या टायमाला जेव्हा पालखी वगैरे असते, इथे साना भरतो, तेव्हा इथे सर्व माणसं जमा होतात. खूप असं हे सर्व जी जागा तुम्ही बघताय ही सगळी जागा अशी भरून जाते. ते त्यावेळेचं ते वेगळंच वातावरण तयार होऊन जातं, मस्त असं प्रसन्नदायी वातावरण असतं. आता ऊन वाढत चाललेलं आहे, पण इथे झाडाच्या सावलीमध्ये फार बरं वाटतंय. आता वरती आम्ही गेलेलो तिथे खूप पाय भाजत होते, चटके लागत होते. आता खूप मस्त वाटतंय झाडाच्या सावलीत आल्यावरती. आंब्याचं झाड आहे वरती माझ्या. आता हा बघा, हा लांबून असा व्ह्यू. आता मंदिर प्रॉपर बनलं ना की इथून असं पायरीने आपल्याला जाता येईल. आणि हा सर्व आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. बघा तिकडे मम्मी पप्पा बसलेत. मगाशी बोललो की आपण तिथे बसू वगैरे शकतो. मोठी मोठी अशी झाडं. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच होतं. हेच तुम्हाला आमचं ग्रामदेवाचं मंदिर दाखवायचं होतं आणि तुम्हाला देखील बघायचं होतं की मंदिराचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे. देवाचं दर्शन देखील घ्यायचं होतं आम्हा सर्वांना, तर ते देखील सर्व झालेलं आहे. हा सर्व एक्सपिरियन्स तुमच्यासोबत पण मी शेअर केला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असा चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.